किष्किंधेचं राज्य रामचंद्रांनी करणं शक्य होतं की नाही? पण रामचंद्रांनी ते राज्य केलं नाही. रामचंद्रांनी ते राज्य सुग्रीवाला देऊन टाकलं. नंतर लंकेवर आक्रमण झालं, प्रचंड लंकेचा रावणाचा पराभव झाला, प्रचंड मोठं युद्ध झालं आणि रावण मारला गेला. रावण मारल्यानंतर आता साहजिकपणे लंका किती प्रचंड होती, किती संपन्न होती, तर लंकेचे जे गेट होते बाहेरचे परकोटाचे गेट, ते सुद्धा सोन्याचे होते. विचार करा लंका किती संपन्न असेल. आणि लंकेचे घरं सोन्याचे दरवाजे होते. नुसते घराचे दरवाजे सोन्याचे नव्हते, तर फाटक जे असते आपलं गेटचं ते सुद्धा सोन्याचं होतं. इथपर्यंत वर्णन आहे. म्हणजे आपण किती सोनं असेल तर प्रचंड. आणि नुसता आजच्या काळात आपण पाहतो 7 मजली 8 मजली, तर लंकेमध्ये सुद्धा अशा प्रकारचं 7 मजली 8 मजली बिल्डिंग एकावर एक, ज्या आपण ज्या आजच्या काळात म्हणतो की आपण आपलं टेक्निक आपण मोठं आहे बा, तर त्या काळात सुद्धा असं होतं. आणि म्हणून घरातल्या जाळ्या ज्या होत्या, आपण जसे आपण हे लावतो की नाही आता फुलांच्या माळा बिळा, या जाळ्या खऱ्या मोत्यांच्या होत्या असं वर्णन आहे. म्हणजे किती असेल. आणि म्हणून रम्य ही स्वर्गाहुनी लंका असं जे आपल्याला पद पाहायला मिळतं की स्वर्गापेक्षा सुद्धा प्रचंड श्रीमंती त्या लंकेमध्ये होती. साहजिक लक्ष्मणाने विचार केला की आता नाहीतरी आपण अयोध्येला तिथे हजर का नव्हते, काय की नाही महत्वाचं, कोणाला असं वाटेल ना, हो मुलाचा जन्म झाला वडील हजर का नव्हते, तर महत्वाचं आहे की वडील आपल्यासारखे सर्वसामान्य नाही आहे की झाला पोरगा का चालले थर्मास घेऊन आपले दवाखान्यात चकरा मारायला आहे. आपली भूमिका कशी आहे की मुलं फोन आला रे आला की आपल्या तयारी चालू, बाकी सगळे सुट्ट्या टाकून द्या, सगळं आपलं सगळं, कारण आपण काय सर्वसामान्य माणसं आहे. रामचंद्र हे सम्राट आहे, महत्वाचं आहे ना. आणि रामचंद्र हे काही छोट्या मोठ्या एखाद्या राज्याचा अधिपती नाही आहे. रामचंद्र हे प्रचंड मोठ्या राज्याचं एक सम्राट पद आहे आणि महत्वाचं आहे. मग लक्ष्मण ज्यावेळेस लवकुशाचा जन्म झाला त्यावेळेस रामचंद्रांचं तिथं कोणीच हजर नव्हतं का प्रतिनिधी? तर होतं.